Hello, good morning. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज का नाही मी माझे स्वतःचे एक्सपिरियन्सनं बोलणार आहे, म्हणजे मी तणावावर कसं नियंत्रण ठेवते आहे का नाही. मी आज आता असे आहे तरी एक तीस चाळीस वर्षापूर्वी माझं नेचर असं नव्हतं. एवढी मी शांत, एवढी थंड नव्हते. मलाही प्रत्येक गोष्टीसाठी खूप तणाव यायचा, stress यायचा. हे कसं व्हायचं, कसं व्हायचं असं वाटायचं आणि अशा वेळी मग राग यायचा, कधी रडायला यायचं. त्यामुळे मी ठरवलं नाही, this is not good, मला ह्याच्यावरनं काहीतर करून नियंत्रण मिळवायला पाहिजे. त्यामुळे हे नियंत्रण मिळवण्यासाठी मी काय केलं हे आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. फर्स्ट थिंग is, मी ब्रह्मकुमारीसला जायला लागले आणि मुरली आपल्याला माहीत आहे सकाळ संध्याकाळ असते. हल्ली तुम्ही ऑनलाईन पण ऐकू शकता. खूप सूदिंग आहे बघा, खूप खूप तुम्हाला मनाला शांत करते ऐकल्यावर. तुमचे रोजचे प्रॉब्लेमसुद्धा त्यातनं कित्येक वेळेला निराकरण होतात. फॉर एक्झाम्पल, एखाद मी ओळ सांगते त्यातली, मी ऐकलेलं आणि तेव्हा मला त्यातनं फरक पडलेली. मुरलीतलाची एक लाईन होतं, काही प्रॉब्लेम असलं तरी आपलं लाईफ म्हणजे एखादा बोटीगत आहे. बोट काय होतीये, हलतीये, पण बुडणार नाही. असे हे टाईपची वाक्य भरपूर आहेत ते. त्यामुळे ह्याच्यामुळे माझं कॉन्फिडन्स वाढलं आणि तिथे मी राजयोग शिकले. ह्याच्यामुळे माझं मनावर खूप खूप नियंत्रण आलं. आता हे झालं राजयोग वगैरे ह्याचा भाग. त्याचे शिवाय मी रोजचे जीवनात हे अप्लाय करायला प्रयत्न करायला लागले. आधी मी ठरवायचं, ओके आज पूर्ण दिवस मी कोणावरही राग राग करणार नाही. कोणी कसंही वागू देत, कोणी कसंही काही करू देत, चुका होऊ देत, कोणावरही मी राग करणार नाही. ते विद्यार्थी असतील, घरातले असतील, कोणी असू देत, बिलकुल मी रागवणार नाही. असं पहिल्यांदा एक दिवस, मग दोन दिवस असं करत गेले. ह्याच्यानं काय झालं, माझं मन थोडंसं शांत व्हायला लागलं, रागावर नियंत्रण यायला लागलं. आणि रडायला तर का नाही मला पूर्वी, म्हणजे तीस चाळीस वर्षापूर्वीचं सांगते, अहो कुठे लग्नाला गेलो तरी मंगलाष्टक चालू असतात बघा, त्यातनं काही काही ऐकताना, कोणाचं तरी लग्न हां, मंगलाष्टक ऐकताना सुद्धा माझ्या डोळ्यातनं पाणी यायचं. किंवा नवरे मुलीला आपण पाठवतो तेव्हा ती रडतीये, ती रडायचं बघितलं की मला रडू यायचं. कोणी रडायचं बघितलं की मला रडू यायचं. मग नाही म्हटलं, I should overcome this. मग ह्याला सुद्धा मी मनावर नियंत्रण घेतलं. नाही, हे बघा, लग्न हे प्रत्येकच लाईफमध्ये घडत असते. मी पण लग्न होऊन आलेले आहे. उलट लग्न झालं नाही की आई वडिलांना, मुलाचेही असो मुलीचेही असो, केवढी काळजी असते. त्यामुळे हा आनंदाचा प्रसंग आहे. आनंदाचे प्रसंगी आपण डोळ्यातनं पाणी काढायचं नाही, हे माझं मी ठरवलं. आनंदाचे प्रसंगी डोळ्यातनं पाणी काढ, म्हणजे हे सेल्फ टॉक. सेल्फ टॉक करून मी बरेच प्रश्न सोडवले. त्याच्याशिवाय काही प्रॉब्लेम्स येतात आपल्याला. असे प्रॉब्लेम्स आलेले वेळेला आपण काय करायचं? ओके, मनाला सांगायचं टाइम will change. आजचा उद्या नसणार, उद्याचा परवा नसणार. त्यामुळे आज आपण बिलकुल टेन्शन घ्यायचं नाही, शांत राहायचं. का काळ बदलतो. आज ह्या प्रॉब्लेम असेल पण उद्या हे राहणार नाही असं. ओके, मोलकरीण आली नाही, ठीक आहे, ती भांडी ठेवायची ना बाजूला, सवड होतीये तेव्हा घासून घ्यायची, नाही ते उद्या ती आल्यावर तिला सांगायचं कालची पण ठेवलेले आहेत घासून टाक म्हणून. पण स्वतःवर बिलकुल ताण घ्यायचं नाही.
हे मी ठरवलं. ते ते गरजेची असतात तेवढी तेवढी घासून घ्यायची, सगळी घासत बसायचं नाही. फॉर एक्झाम्पल, कणिक भिजवायला परात लागत असेल किंवा आणि काही अशी नेमकी आपल्याला लागतात तेवढी घासायची, बाकीची ठेवायची. पण मोलकरीण आली नाही म्हणून माझे डोकेवरचं मी ताण बिलकुल वाढवणार नाही. असू देत भांडी, उद्या आल्यावरती घासेल किंवा उद्याही आली नाही ते बघू नंतर, उद्याचं उद्या बघूया. ह्याच्यानंतर मी एक फॉलो केलं, प्रेझेंटमध्ये जगायचं. हे ना मला खूप खूप फायदा झाला. प्रेझेंटमध्ये जगायचं म्हणजे ह्या मुमेंटला आता मी तुमच्याशी बोलतेय इथे, फक्त एवढं माझ्या लक्षात आहे. त्यामुळे प्रेझेंटमध्ये जगायचं मी प्रॅक्टिस केलं. त्यामुळे काल मला कोण बोललं, गेल्या वर्षी कोण बोललं, लहान असताना काय घडलं, नाही, काही लक्षात आणायचं नाही. आत्ता जे काम मी करते मी कम्प्लिटली ते कामात कॉन्सन्ट्रेशन करतीये. माझं बाकी कुठेही लक्ष नाही, डोक्याला पण विचार येत नाही. So I started living in the present. चांगलं असू देत, वाईट असू देत, पास्ट पण आणायचं नाही, फ्युचरचं पण काही आणायचं नाही. इवन घडून गेलेली गोष्टीसुद्धा कित्येक लोक बघा जाऊन आल्यावर हो ते फंक्शनचं वर्णन, ते जेवणाचं वर्णन किती तासोन तास करतात. नाही, तेव्हा तिथे गेलो, तिथे तर फंक्शन एन्जॉय केलं, संपलं. नंतर घरी आल्यावर त्याच्याबद्दल चर्चा करायची नाही, तिथे असताना एवढंच. हे मी फोर्सिबली कुठल्याही गोष्टीबद्दल प्रेझेंटमध्ये कसं राहायचं हेच प्रयत्न केला आणि साधलं पण. थोडे दिवस अवघड जाते, सांगते मी, एकदम शक्य होत नाही, वेळ लागतो, पण वेळ लागला तरी आपण तो करू शकतो. काही डोक्याला थॉट्स आले तरी गेट आउट म्हणायचं, तुझ्यासाठी जागा नाही, आता मी हे करतेय, हे कामाकडे माझं लक्ष आहे, मी दुसरीकडे कुठेही लक्ष देणार नाही. आणि लोक काय म्हणतात ह्याच्याकडे तर लक्ष द्यायचं सोडूनच द्यायचं. मला योग्य वाटते ना हे, हे मी करतेय, मला योग्य वाटते, त्याचे काही रिझल्ट्स असू देत, good or bad, I I am bad, I am going to face it. त्यामुळे जे काही मला योग्य वाटते ती गोष्ट मी करणार आहे. लोक काही म्हणू देत, त्याच्याशी मला काही देणं घेणं नाही आहे. त्यामुळे लिव्हिंग इन the present आणि working according to my thinking. मला हे योग्य वाटलं तर मी करते. लोकांनी काय म्हटलं म्हणून यो असं का, तिनं असं केलं म्हणून मी हे करणार नाही. मला हे योग्य वाटते, मी करते. तुम्हाला तुम्हाला योग्य वाटत असलेलं तुम्ही करा. म्हणून मी माझे थिंकिंगवर अगदी स्ट्रिक्टली राहायचं ठरवलं आणि त्याचा काही प्लस मायनस झाला तरी I am responsible. मग मी दुसऱ्याला दोष देणार नाही. मी दोष देत नाही कधी कोणालाही. जे काही मी करते माझं मी ठरवतीये आणि मला हे योग्य वाटलं म्हणून मी करते. तसं हे सगळ्या गोष्टी मी फॉलो केल्या की मी हे सगळे ताण तणावातनं बाहेर पडले. आणि ह्याच्याशिवाय बिझी राहायचं, रिकामं राहायचं नाही. काही करा, हां, बिझी राहत जावा, म्हणजे तुम्हाला तणाव किंवा stress तुमचे जवळ सुद्धा येणार नाही. अच्छा, तुम्हाला काही ह्याच्याबद्दल बोलायचं असलं की मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. Have a good day.